नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
आम्ही आलोय शेताकडं. शेताकडं आल्यावर असं छान वातावरण, सगळीकडे हिरवळ बघून बरं वाटतं. म्हणजे तसं आम्ही हिरवळीच्याच भागात आहे, नदीकडचा भाग असल्यामुळं.
त्यांना तिथे चिमण्या दाखव.
गेले उडून.
हो, इथं पुढं ही कुसका बसलाय.
नाही, ह्याच्यातनं दिसत नाही, गेले उडून. आणि हे शेत याच्या अगोदरचं व्हिडिओ आहेत बघा, जुनं व्हिडिओ, कसली अवस्था होती, त्या अवस्थेतनं आपण सगळं दुरुस्त केले.
डोळं फिरलं माणसांचं.
आणि दुरुस्त केल्यानंतर सगळ्यांनी म्हणजे आपण काय केलं, सरसकट सगळ्यांचंच दुरुस्त केलं, आपलं पण केलं आणि शेजारच्यांचं पण केलं. जाऊ द्या म्हणलं आपण आपल्यासोबत ते पण. आणि आम्हीच मागं राहिलोय. मग आम्ही धावपळीत जरा थोडंसं विवाह सोहळ्याच्या इकडं तिकडं आम्ही धावपळीत असल्यामुळं आमचं राहून गेलं. सगळ्यांनी त्यांचं त्यांचं नांगरलं, रोटरलं, पेरणी केली आणि आमचंच तेवढं पडाक राहिले.
पेरणी केली,
काय करायचं, आम्हाला कोणी विचारलं पण नाही कसं काय करायचं म्हणून.
जे करता त्याच्यात
असू द्या, आपली चूक आहे, आपणच मागं पडलोय. काय म्हणायचं आहे तुला?
विवाह सोहळ्याचं काहीतरी बोला, म्हणजे नोंदणीसाठी.
हा, काय नाही, आपण प्रत्येक वेळी व्हिडिओमध्ये सांगतोय की आपण मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याचं
काय आजकाल कोण गरीब राहिलंच नाही, सगळे श्रीमंत झाले ते.
असं म्हणू नका अनु. गरीब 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 परिस्थिती म्हणजे नाही का, गरीब गरीब होत चालली ती, श्रीमंत श्रीमंत होत चालली ती, पण गरिबीची रेषा सुद्धा काही कमी नाही.
मग काय नाही ते.
गरिबीच्या काय म्हणजे दारिद्र्याखालची लोक काय कमी नाही, त्या भरपूर आहे ती. अगं तुला परिस्थिती माहिती आहे ग. एक कामाला नाही, आज कामाला नाही गेलं तर उद्या घरात अन्न नसते, अशी परिस्थिती आहे लोकांची. उदाहरण आपली तर काय वाईट नाही, आपली बी काय म्हणजे बेटर नाही, आपली बी त्यातलीच आहे. आपण काम करावं तेव्हा आपल्याला पोटाला मिळते, अशी परिस्थिती आपली सुद्धा. बघ ना, दवाखाना करायचा झालं तर लोक अंगावर काढतील.
आपला विषय लग्नाचा आहे.
लग्नाचं नाही, परिस्थितीचं सांगतोय मी. दवाखाना अंगावर काढते ती की पैसे नसतात म्हणून, होईल तसं होईल म्हणून, बघू पुन्हा पैसे आल्यावर दवाखाना करू. लग्न म्हणलं तर 3-4 वर्ष वायपटच जाते ती. कशी माहित आहे, उचल घ्यावं लागते ऊसाच्या वीटभट्टीच्या, कोणाकडनं सावकाराकडनं कर्ज काढ, सालगडी म्हणून कामाला जा, असं कामं करावं लागते ती त्यासाठी.
ऊसतोडी वीटभट्टी.
आणि असं
आता आपण 2 महिने झाले चालू केलं ही, फक्त थोड्याच नोंदणी झाल्या त्या, म्हणजे म्हणावं अशा नाही त्या अजून.
<clears throat> जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचायला पाहिजे. साधारण आमचं म्हणणं काय, एक 10 लोकांचं, 10 जोडप्यांचे लग्न जरी या निमित्तानं आपण लावू शकलो तर एक खूप मोठं काम होईल या निमित्तानं. 10 कुटुंबाचं म्हणजे नाही का, काय म्हणतात त्याला, संघर्ष, 10 कुटुंबाचा संघर्ष 3 वर्षाचा नाहीसा होणार आहे.
सोडवास.
म्हणजे 2 लाख 2.5 लाख जे काही कर्ज होणार आहे त्यांना ते वाचणार आहे. म्हणजे हे काही लोकांच्या लक्षात येत नाही. काही लोकांचं म्हणणं असतं की आम्हाला दारातच करायचं आहे.
तिकडं माईक तुम्ही बोलताय, माझ्याकडे घ्या.
तू बोल म्हणून तुला करतोय.
अहो तुमचं तिकडं तोंड चालू राहतंय की.
हे दुखा लागल्यावर करावं लागतंय मला.
बर. काय नाही, थोडासा मदतीचा हात आहे, बाकी काय सुद्धा नाही.
म्हणजे
मदतीचा हात म्हणजे सपोर्ट सपोर्ट करा सगळ्यांनी.
काय आता तू काय, हा तुम्ही गोरगरिबांना सांगा, संपर्क करायला सांगा. तुम्ही तुमच्या पण हातून पुण्य घडल, आमच्या पण हातून पुण्य काय म्हणतात त्याला ते, योगायोगानं होऊन जाईल. तर प्रयत्न करा गोरगरिबांपर्यंत ही बातमी द्यायचा विवाह सोहळ्याची. 17 ऑगस्टला आपला विवाह सोहळा आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत काय करायचं आहे, काय लई आरवण काय म्हणते त्याला, हात
आपली गाडी दाखवा की. गेल्या वेळी पहिली होती तर माझ्याकडे गाडी नाही असली आणि तसली आता आली तर तरी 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 सुद्धा असलाय.
तर धन्यवाद मित्रांनो, thank you.
समाधानी नाही.